सर नमस्कार, लाडक्या बहिणींनो, तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची गुड न्यूज आली. नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता एकत्र येणार आहे का? का तुम्हाला मकर संक्रांतच्या अगोदर पैसे तुमच्या खात्यात येणार आहेत? तुमचे जे काही प्रश्न असतील सगळे प्रश्न इथे घेतले जाणार आहेत, सगळ्या प्रश्नाचे इथं उत्तर दिले जाणार आहे. तुम्ही जर पाहिलं असेल आजच न्यूजच्या माध्यमातून दिलेलं आहे की साधारणतः 40 लाख महिला हे अपात्र केल्या जाणार आहे. त्याच्यामुळे वारंवार सांगतोय ताईंनो की तुम्ही तुमची ekyc प्रक्रिया आहे ती लवकरात लवकर पूर्ण करून घ्या, कारण त्याच्यानंतर शक्यता आहे तुम्हाला त्या ठिकाणी परत मुदत वाढवून देतात का नाही देतात. परंतु सध्याच्याला तुमची ekyc प्रक्रिया झाली नसेल तर लवकरात लवकर पूर्ण करून घ्या. ठीक आहे, आता निवडणूक झाले, निकाल लागले, त्यामुळे वितरण प्रक्रिया ही कधी सुरू होणार आहे का मकर संक्रांत या दिवशी तुम्हाला 4500 मिळणार आहे. तर शक्यतो तुम्हाला 3000 रुपये येणार आहेत का 4500 येणार आहेत, सगळीकडे हीच बातम्या चालू आहेत. ऑथेंटिक सगळी माहिती, तुमचे सगळे प्रश्न इथं घेणार आहेत, पैसे तुम्हाला जमा होणार आहेत. तारीख सुद्धा या महिन्याच्या एंडिंग पर्यंत तुम्हाला पैसे येतील आणि मकर संक्रांतच्या दिवशी सुद्धा तुम्हाला वेगळा हप्ता त्या ठिकाणी मिळू शकतो. महिला बालविकास मंत्री सुद्धा या संदर्भात अजून माहिती दिलेली नाही. आता प्रश्न काय आहे ते पाहण्या अगोदर लाडकी बहीण योजना डबल धमाका म्हणजे नोव्हेंबर डिसेंबरचे एकत्रित पैसे तुमच्या खात्यात या महिन्यांच्या एंडिंग पर्यंत येऊ शकतात. तुम्ही जर निवडणुकीचा कार्यक्रम जर पाहिला असेल इथं तरी तुम्हाला अगोदर सुद्धा दिले 23 डिसेंबर ते 30 डिसेंबर जे काय नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी आहे आणि याच कालावधीमध्ये जी कुठल्या योजना असेल त्याचा निधी देण्यासंदर्भात सुद्धा त्यांनी काही मतभेद सांगितले नाही किंवा तुम्हाला निधी द्यायचा असेल निधी वितरित करू शकतात. त्यामुळे या महिन्याच्या एंडिंग पर्यंत तसंही हा निधी अगोदरच मंजूर झालेला आहे, त्याचं फक्त आता वितरण करणं बाकी आहे. त्याच्यामुळे तुम्हाला पैसे कधी येणार या संदर्भात सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुमची इथे घेतले आहेत. नंबर 1 आहे की नोव्हेंबरचा जो हप्ता आहे हा आजपर्यंत कुठल्याच महिलांना मिळालेला नाहीये. त्या हप्त्याची सगळ्या महिला प्रतीक्षा करतात की कधीपर्यंत हे पैसे खात्यामध्ये येतील. त्यामुळे लांबलेला आचारसंहिता, प्रशासकीय प्रक्रिया आणि लांबलेला नोव्हेंबरचा हप्ता आता तो डिसेंबरमध्ये महिन्याच्या कंबाईन स्वरूपात दिला जाण्याची शक्यता आहे. कंबाईन म्हणजे दोन्ही हप्ते, तुमचा नोव्हेंबरचा हप्ता आणि डिसेंबरचा, हे दोन्ही एकत्र करून तुम्हाला या महिन्याच्या एंडिंग पर्यंत दोन्ही हप्ते दिले जाणार आहेत आणि थेट तुमच्या खात्यामध्ये 3000 रुपये लाडक्या बहिणीला येणार. मात्र हे पैसे मिळण्यासाठी 31 डिसेंबर पूर्वी ekyc पूर्ण करण्यास मोठे आव्हान आहे. तुमची ekyc प्रक्रिया ज्या महिलांची झाली असेल ठीक आहे, ज्या महिलांची अजूनही केली नसेल त्या महिलांनी लवकरात लवकर ekyc प्रक्रिया पूर्ण करायची. नोव्हेंबरचा हप्ता मिळाला काय, तर कुठल्याही महिलांना नोव्हेंबरचा हप्ता अजून मिळालेला नाही, आचारसंहितेचं कारण आहे. आता नोव्हेंबरचा हप्ता कधी मिळणार आहे, तर नोव्हेंबरचा आणि आता डिसेंबर महिन्याचा ह्या दोन्ही हप्ते सोबत तुम्हाला वितरित केले जाणार आहेत आणि पुढचा हप्ता तो सुद्धा तुम्हाला मकर संक्रांतच्या अगोदर तुमच्या खात्यात जमा होणार आहे. नवीन सरकारचं गठन आणि प्रशासकीय मंजुरी मिळाल्याच्या नंतर 25 ते 31 डिसेंबर 2025च्या कालावधी शक्यता आहे की तुमच्या खात्यामध्ये 2 महिन्याचे एकत्रित पैसे जमा होऊ शकतात. आता नोव्हेंबर डिसेंबरचा हप्ता एकत्र मिळणार का? तर हो, राज्य सरकारने दिलेल्या सूचवातानुसार किंवा माहितीनुसार ज्या महिलांना नोव्हेंबरचे 1500 रुपये मिळाले नाहीत, आता कोणालाच मिळाले नाहीये, म्हणजे तुमचे नोव्हेंबरचे जे काही पैसे आहेत हे नोव्हेंबरचे 1500 रुपये आणि परत डिसेंबरचे असे एकूण 3000 रुपये एक रकमी तुमच्या खात्यामध्ये जमा होतील. कधी मिळणार आहे लक्षात ठेवा, तर संभाव्य तारीख जी आहे तर या महिन्याच्या एंडिंगपर्यंत म्हणजे एक 23 पासून ते 25 पर्यंत तुमच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण लाडक्या बहिणीचं केलं जाणार आहे. 3000 रुपये कोणाला मिळणार आहे? ज्या महिलांचे अर्ज आहेत, ठीक आहे, मंजूर झाले, आजपर्यंत त्यांना पैसे आलेले आहेत, फक्त नोव्हेंबरचा हप्ता मिळाला नाहीये आणि ekyc प्रक्रिया ही लक्षात ठेवा पूर्ण झालेली आहे. ज्या ज्या महिलांची ekyc प्रक्रिया त्यांनी पूर्ण केलेली आहे अशाच महिलांच्या खात्यामध्ये हे 3000 रुपये तुम्हाला मिळणार आहे. अशा लाभार्थी महिलांना 3000 रुपये मिळू शकतात का? तर हो, तुमच्या खात्यामध्ये या पैशाचं वितरण होणार आहे. ekyc करण्याची अंतिम तारीख कधी आहे? तर 31 डिसेंबर या दिवशी ही फायनल तारीख आहे. 31 डिसेंबर लक्षात ठेवा. ekyc प्रक्रिया केली असेल परत करायची आवश्यकता नाही. ज्यांच्या काही नावात बदल असेल, यस नो केला असेल तर एडिट करा, बाकीच्यांना करायची आवश्यकता कोणालाच नाही. ekyc झाली असेल तर पुन्हा आवश्यकता नाही. योजनेचे हप्ते रखडण्याचे प्रमुख कारण आता कशामुळे आले नाही बघा, काही महिला आहेत त्यांना या नोव्हेंबरच्या अगोदर ऑगस्टचा हप्ता असेल किंवा त्या ठिकाणी याच्या अगोदरचा, ठीक आहे, सप्टेंबरचा हप्ता असेल किंवा ऑक्टोबरचा हप्ता असेल आणि आता नोव्हेंबरचा, तर हे हप्ते न येण्यासंदर्भात सुद्धा काही कारणं आहेत. तर बघा, आताची निवडणूक प्रक्रिया तर त्यामुळे तुमचा नोव्हेंबरचा हप्ता आला नाही. ekyc प्रक्रिया त्यामुळे सुद्धा काही महिलांना पैसे आले नाहीत, काही महिलांचे बँक आधार लिंक नाहीये आणि काही महिलांच्या अर्जामध्ये त्या ठिकाणी त्रुटी आलेली, त्यांना इन रिव्ह्यू दाखवलेली किंवा पेंडिंगमध्ये अजून त्या ठिकाणी काय मागचेच भरलेले फॉर्म इन रिव्ह्यूमध्ये 6.5 लाखापर्यंत आहे ते पूर्ण केलेले नाही आहेत, त्यामुळे सुद्धा असू शकतो. आता ekyc केल्यानंतर पुढं काय करायचं, पुढं तुमची प्रोसेस काहीच नाही. ekyc केली आहे, शांत बसा, सरकार तुमच्या खात्यामध्ये पैसे ज्यावेळेस वितरण सुरू होईल त्यावेळेस सगळ्यांना पैसे येतील, तसे तुम्हाला सुद्धा पैसे येतील. फक्त एक कमेंट करायची आहे, ज्या कुठल्या महिला राहिल्या असतील की ज्यांना अजून पैसे आले नसतील आणि काही महिला अशा असतील ज्यांनी ekyc प्रक्रिया अजून पूर्ण केलेली नाहीये, त्या महिलेने कमेंट करा की सर ekyc प्रक्रिया पूर्ण झालेली नाहीये, ताई लवकरात लवकर ekyc प्रक्रिया पूर्ण करून घ्या, जेणेकरून तुम्हाला हे 3000 रुपये एकत्रित तुमच्या खात्यात येतील या महिन्याच्या एंडिंगपर्यंत. आता निवडणूक प्रोसेस झालेली आहे आणि साधारणतः एक उद्याच्याला तुम्हाला किंवा आज रात्रीपर्यंतच त्या संदर्भात माहिती सुद्धा येईल.